नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये जे मराठी व्याकरणाचे जे सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतात तेच प्रश्न आपण त्यांचा सराव घेऊन आलेलो आहे. त्यापैकी पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न आहे, वाऱ्यावर सोडणे या वाक्य प्रकाराचा अर्थ कोणता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दुर्लक्ष करणे. दुसरा प्रश्न पहा, कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध नृत्य प्रकार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, यक्षगान आहे. लावणी महाराष्ट्राची आहे, कथक उत्तर प्रदेशचा आहे, कुचिपुडी आंध्र प्रदेशची आहे आणि कथकली हा लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका, कथकली हा केरळचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न बघा, केलेले उपकार जाणणारा नाही असा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, कृतघ्न आहे आणि केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ आहे. जाणणारा लक्षात ठेवायचा आहे, जाणणारा हा जाणणारा नाही, जाणणारा नाही हे शब्द विचारलेले आहेत, अति महत्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, पृथ्वीला स्वतःभोवती 1 अंश फिरण्यास किती वेळ लागतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 4 मिनिटे लागत असतात. किती? 4 मिनिटं. प्रश्न क्रमांक 5 बघा, महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र कोणते आहे? महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधीचं आहे. कोणाचं आहे? महात्मा गांधीचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अग्निपंख ते हे APJ Abdul Kalam यांचं आहे, APJ Abdul Kalam यांचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. भारत की खोज, डिस्कवरी ऑफ इंडिया हे कोणाचं आहे? पंडित नेहरूचं आहे. कोणाचं आहे? पंडित नेहरू यांचा आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, जितेंद्रिय या शब्दाचा समास कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, बहुव्रीही समास आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोठे वसले आहे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोठे वसले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून रिकामी जागा यांचा दिवस घोषित केला जातो. जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून रिकामी जागा यांचा वाढदिवस घोषित केला जातो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणून यांचा जन्मदिवस म्हणून घोषित केला जातो. प्रश्न क्रमांक 9 बघा, हिंदू व मुसलमान यांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली होती? हिंदू व मुसलमान यांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सर सय्यद अहमद खान यांनी दिली होती. प्रश्न क्रमांक 10 बघा, ती छान गाते या वाक्याचे उद्गारवाचक चिन्ह करा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, किती छान गाते ती. प्रश्न क्रमांक 11 बघा, कागदाचा शोध रिकामी जागा या देशाने लावला. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, चीन या देशाने लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची सदस्य संख्या किती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 288 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 14 बघा, पृथ्वी स्वतःभोवती फिरते रिकामी जागा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. प्रश्न क्रमांक 15 बघा, बावन काशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सावित्रीबाई फुले यांचा आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, दिलेल्या शब्दास पर्यायी शब्द ओळखा. सरकार. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 शासन. प्रश्न क्रमांक 17 बघा, 50 या शब्दाची जात ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विशेषण हे आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 90% असते. प्रश्न क्रमांक 19 बघा, जागतिक योग दिवस कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 21 जूनला केला जातो. प्रश्न क्रमांक 20 बघा, शाबास तुमच्या संघाने आज सामना जिंकला या वाक्यातील कर्म ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सामना हे कर्म आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, अली मधुप मिलिंद म्हणजेच रिकामी जागा होय. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भ्रमर होय. प्रश्न क्रमांक 23 बघा, चंपावती नगरी पुरातन काळातील कोणत्या शहराचे नाव होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बीड या जिल्ह्याचे नाव होते. प्रश्न क्रमांक 24 बघा, 9000 सेकंद म्हणजे किती तास होय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 2 ते 30 मिनिटं होय. प्रश्न क्रमांक 25 बघा, सलमानला सातारी पेढे खूप आवडतात या वाक्यातील सातारी या शब्दाचा प्रकार कोणता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विशेषण हा त्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 27 बघा, रिकामी जागा यांना भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राजेंद्र सिंह यांना ओळखले जाते. आणि मित्रांनो MS Swaminathan हे भारतीय हरित क्रांतीचे जनक होते. प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका रिकामी जागा साली पार पडल्या. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1952 साली पार पडल्या. प्रश्न क्रमांक 29 बघा, निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चतुर हा त्याचा उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालील शब्दातील एकवचनी शब्द ओळखा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तडे हा एकवचनी शब्द आहे, याचा अनेकवचनी शब्द तडी होत असतो, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, रामदास स्वामी यांचे खालीलपैकी कोणते साहित्य आहे?
यांचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 दासबोध हे रामदास स्वामीचं आहे. रामदास स्वामी यांचं आहे दासबोध, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अमृता अनुभव आणि भावार्थ दीपिका हे संत ज्ञानेश्वर महाराजांचं आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांचा. आणि भावार्थ रामायण संत एकनाथ महाराजांचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, 32, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकाम्या जागामध्ये झाली. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 1962 मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 33 बघा, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 2000 मध्ये तयार करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 34 बघा, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अटल बिहारी वाजपेयी हे आहेत. प्रश्न क्रमांक 35 बघा, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बन मुक्त राज्य झाले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश हे झाले आहे. प्रश्न क्रमांक 36 बघा, संत ज्ञानेश्वर उद्यान कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक पैठण या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 37 बघा, जो जी जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 संबंधी सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक 38 बघा, शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 खार या गटातील आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, महाराष्ट्रातील दाजीपूर अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गवे याच्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्याचा काळ ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रीती वर्तमान काळ होय. प्रश्न क्रमांक 41 बघा, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले यांना ओळखले जाते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बाबा पदमजी यांची पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे, यमुना पर्यटन. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर यांचं सुधारक, इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार, सुधारक, जिवंतपणी प्रेतयात्रा बघणारे गोपाळ गणेश आगरकर. महात्मा फुले महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग. प्रश्न क्रमांक 42 बघा, दुधगाव विद्या प्रसारक मंडळ पुणे कोणी स्थापन केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केले होते. यांनी इसवी सन 1919 मध्ये रयत शिक्षण संस्था सातारा हे सुद्धा सुरू केले आहे. रयत शिक्षण संस्था सातारा हे सुद्धा सुरू केले आहे. आणि यांनी घोषवाक्य दिला होता कमवा व शिका.
कमवा व शिका हा सुद्धा घोषवाक्य यांचा लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेत विचारला जातो. महर्षी कर्वे महिला शिक्षण लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न ते पण सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर माझी जन्मठेप 1857 चे स्वातंत्र्य समर हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 43 बघा, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागास रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र पठार असे त्याला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 44 बघा, उष्णता मोजण्यासाठी रिकामी जागा या एककाचा उपयोग होतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 किलो कॅलरी असा होतो. प्रश्न क्रमांक 45 बघा, भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 डाळिंब या पिकाची जात आहे भगवा. प्रश्न क्रमांक 46 बघा, गजेंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कुंजर हा गजेंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 47 बघा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लाल बहादूर शास्त्री यांनी दिला आहे. प्रश्न क्रमांक 48 बघा, बालहत्या प्रतिबंधक गृह अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरी हौद खुला करणे हे कार्य कोणत्या समाज सुधारकाचे होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा ज्योतिराव फुले यांचे होते. प्रश्न क्रमांक 49 बघा, संत एकनाथाची कर्मभूमी कोणती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पैठण ही त्यांची कर्मभूमी आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, लास्ट टाइम बेस्ट प्रश्न आहे, सतीश धवन अंतराळ केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि दररोज सराव प्रश्न संच सोडवून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.